नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मँगो शिरा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालणार आहोत. त्यानंतर इथं मी 4-5 काजू आणि 4-5 बदाम कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. इथे आपल्याला 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे, तो 5 मिनटं भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत अर्धा कप तूप. तूप घातल्यानंतर आपल्याला कमी गॅसवर 10 मिनटं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला इथे जाड रवा न वापरता बारीक रवा वापरायचा आहे. जसा रवा भाजत येईल तसे याला तूप सुटते. त्यानंतर आपण त्यामध्ये 1 कप दूध घालणार आहोत. आता रवा भाजून झालेला आहे, त्यामध्ये 1 कप दूध घालायचं आहे आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर इथे 1 कप आंब्याचा रस घालायचा आहे, तोही पाणी न घालता करायचा आहे आंब्याचा रस. एक जीव करून घ्यायचा आहे. खायला खूप छान होतो हा शिरा. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी साखर. साखर मिक्स करून परत आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे.
5 मिनिटांनंतर त्याला तूप सुटते, साखरही विरघळते. परत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालणार आहोत काजू बदाम आणि अर्धा चमचा वेलची पावडर. अशाच वेगवेगळ्या रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही चॅनलला नक्की भेट द्या. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.